shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 मे, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत चैत्र अमावस्या. चैत्र महिना हा अंतिम टप्प्यात असून चैत्र अमावस्येने या महिन्याची सांगता होणार आहे. चैत्र महिना हा आपले हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रकारे चैत्र अमावस्या ही देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या चैत्र महिन्यामध्ये बघा आपण अनेक सण जे आहेत तर ते साजरे करत असतो, जसे की श्रीरामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंती यासारखे महत्त्वाचे सण जे आहेत तर ते साजरे होतात. म्हणून या महिन्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही अमावस्या जी आहे तर ती पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. एवढंच नाही तर काल सर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी देखील ही अमावस्या खूप खास आहे. तसेच अमावस्याचं महत्त्व स्नान आणि दान आहे, म्हणून या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून दान करायला देखील तितकंच महत्त्व आहे. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून पवित्र गंगेवरती स्नान करा. ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून हे स्नान करायचं आहे आणि त्याचबरोबर तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्हाला थोडंफार दान हे आवर्जून करायचं आहे. यावर्षी चैत्र अमावस्येची तिथी ही मंगळवारी 7 मे रोजी सकाळी 11:40 प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 मेला सकाळी 8:51 समाप्त होणार आहे. अमावस्या तिथी ही जरी मंगळवारी सुरू होत असली तरीही अमावस्या आपल्याला 8 मे रोजी साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला व्रत, उपाय, सेवा, उपासना, पितरांचं पूजन हे सर्व काही आपल्याला 8 मेलाच करायचं आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सगळ्या सणांच्या तिथी या उदय तिथीनुसारच साजऱ्या केल्या जातात, म्हणून आपल्याला ही अमावस्या देखील उद्या साजरी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. हा दिवा लावल्याने कधीही आपल्या कुटुंबावर वाईट संकट, अडचणी या येणार नाहीत. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चैत्र अमावस्या ही पितरांच्या पूजेसाठी विशेष मानली जाते, त्यामुळे या दिवशी व्रत देखील केलं जातं. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर स्त्री किंवा पुरुष या दोघांनाही या दिवशी व्रत करायचं आहे. हे व्रत केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाला पितृदोष लागलेला असेल तर तो देखील दूर होतो.
तर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो कधी करायचा आहे, तर तुम्हाला उद्या संध्याकाळी, उद्या 8 मेला बुधवारी संध्याकाळी तुम्ही 6 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय का करायचा आहे, तर आपल्याला हा उपाय आपल्या घरातील अडचणी, संकटं दूर करण्यासाठी करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकटही येणार नाही. त्याचबरोबर घरामध्ये काही अडचणी असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, त्याचबरोबर घरातल्या मुलांची प्रगती कुठेतरी खुंटलेली आहे, मुलं प्रयत्न करतायत परंतु मुलांची कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, मुलं सतत आजारी पडतायत, चिडचिड करतायत, सांगितलेलं ऐकत नाही, मुलं वाईट व्यसनी गेलेले असेल, त्याचबरोबर आपल्या घरातला कर्ता पुरुष आपला पती असेल तर त्यालासुद्धा कुठल्याही कामात यश मिळत नसेल, त्याचीही प्रगती होत नसेल, तर यासारख्या सर्व अडचणी दूर होणारा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तर तुमच्या घरातल्या सर्व समस्या या 100% दूर होतील. म्हणून तुम्हाला चैत्र अमावस्येपासून प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येते त्या अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा खूप सोपा आहे, फक्त 5 मिनिटं हा उपाय करण्यासाठी लागतो, परंतु उपाय हा अतिशय प्रभावी आहे. कारण आपल्या घरामध्ये या सर्व अडचणी येतात त्या म्हणजे पितृदोषामुळे. जर आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये सतत अडीअडचणी सुरू होतात, आजारपण, दरिद्री, गरिबी, पैसा न टिकणं किंवा कुटुंबाची प्रगती न होणं यासारख्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असतात. आणि पितृदोष दूर होण्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं की दर अमावस्येला पितरांची सेवा ही आवर्जून करावी. त्याचबरोबर एक उपाय देखील आपल्या पितरांसाठी नक्की करावा. तर तोच उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. हा दिवा तुम्हाला कणकेचा बनवायचा आहे. मग तुम्ही गव्हाचं कणिक घेऊ शकतात किंवा ज्वारीचं, बाजरीचं कुठलंही कणिक तुम्ही घेऊ शकतात. या कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. हा दिवा बनवल्यानंतर ना या दिव्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. तुमच्याकडे तिळाचं तेल असेल किंवा मोहरीचं तेल असेल तर तुम्हाला ते या दिव्यामध्ये घालायचं आहे. मोहरीचं तेल नाही, तिळाचं तेल नाही, मग तुमच्या घरात जे तेल असेल ते तुम्ही टाकायचं आहे आणि त्यामुळे थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ टाकायचे आहे. तांदळावर तुम्हाला हा दिवा ठेवून तुमच्या घराच्या बाहेर उजव्या साईडला ठेवायचा आहे. आता उजवी साईड कुठली, जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची जी उजवी दिशा असेल त्या साईडला हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
कारण हा दिवा लावल्याने आपले पितृ बघा आपल्यावरती प्रसन्न होतात. कारण अमावस्येच्या दिवशी पितृ हे पृथ्वी तलावरती येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर थांबलेले असतात आणि तिथून ते बघत असतात की ज्यांच्यासाठी मी एवढं साम्राज्य उभं केलं, एवढं कष्ट मेहनत करून काही गोष्टी केल्या, त्यांना माझी आठवण येते का, ते माझ्यासाठी काही करतात का, हे तिथून बघत असतात. म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी, तृप्त होण्यासाठी आपल्याला हा दिवा घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये काळे तीळ हे आपल्याला आवर्जून घालायचे आहेत, काळे तीळच घालायचे आहेत, कारण पितरांच्या पूजेसाठी काळे तिळाचा समावेश हा खास करून केला जातो. तर हा दिवा तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जळेल याची विशेष काळजी घ्या. जर दिवा विझला तर पुन्हा त्यामध्ये तुम्ही तेल जे आहे तर ते टाकू शकता, दिवा हा तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. परंतु असा एक दिवा आपल्याला रात्री 12 वाजेपर्यंत जळेल असा आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती प्रत्येक अमावस्येला लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या पितरांचा वास जो असतो ना तो आपल्या घरामध्ये जो पिण्याचा माठ असतो तिथे सुद्धा असतो. यामुळे तिथे सुद्धा तुम्ही एक दिवा हा लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपले पितृ प्रसन्न होतात आणि खास करून हा दिवा लावल्याने आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, अडीअडचणी या दूर होतात. म्हणून असा एक दिवा पिण्याच्या माठापाशी देखील लावायचा आहे. त्याचबरोबर बघा, आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांच्या पूजेसोबतच लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो. धनाच्या लक्ष्मीची पूजा दिवशी केली जाते, म्हणून आपल्याला तुळशीपाशी शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा हा लावायचा आहे. कारण तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून हा दिवा तिथे लावला तर आपल्या घरामध्ये धनधान्य, संपत्ती, ऐश्वर हे टिकून राहतं. घरातली गरिबी आणि दरिद्री हे देखील निघून जाते. म्हणून एक दिवा हा आपल्याला तुळशीपाशी देखील लावायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य झालं तर एक दिवा हा आपल्या घराच्या दक्षिण दिशेला नक्की लावा, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. म्हणून आपल्या घरामध्ये कुठल्याही एका रूममध्ये एक प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ टाका आणि त्यावरती एक दिवा हा प्रज्वलित करून तुम्हाला ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही मातीचा, कणकेचा कुठलाही घेऊ शकतात. या दिव्यामध्ये देखील तुम्हाला काळे तीळ टाकून हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवायचे आहेत, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांना हा दिवा तुम्हाला समर्पित करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला उद्या संध्याकाळी असे हे दिवे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. हे दिवे लावल्याने त्याचा रिझल्ट जो आहे तर तो सुद्धा तुम्ही स्वतः बघू शकता. तुमच्या घरातल्या 99% अडचणी ह्या दूर होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.